ओम शांती. आज आहे 2 सप्टेंबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही विश्वामध्ये शांती स्थापन करण्यासाठी निमित्त आहात, त्यामुळे तुम्ही कधीही अशांत होता कामा नये. प्रश्न आहे, बाबा कोणत्या मुलांना आज्ञाधारक मुले म्हणतात? उत्तर आहे, बाबांचा जो मुख्य आदेश आहे की मुलांनो, अमृतवेलेला उठून बाबांची आठवण करा, या मुख्य आदेशाचे पालन करतात. पहाटे स्नान इत्यादी करून फ्रेश होऊन ठरलेल्या वेळेवर आठवणीच्या यात्रेमध्ये राहतात. बाबा त्यांना सपूत अथवा आज्ञाधारक म्हणतात. तेच जाऊन राजा बनतील. कपूत मुले झाडू मारतील. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. सदैव हे लक्षात ठेवायचे आहे की आपण ईश्वरीय संतान आहोत. आपल्याला क्षीरखंड होऊन राहायचे आहे. कोणालाही दुःख द्यायचे नाही. 2. आपली आतून तपासणी करायची आहे की आपल्याकडून कोणते विकर्म तर होत नाही ना. अशांत होण्याची किंवा अशांती पसरविण्याची सव्य तर नाही आहे. आजचे वरदान आहे, पवित्रतेच्या शक्तीद्वारे सदा सुखाच्या संसारामध्ये राहणारे बेगमपूरचे बादशहा भव. स्पष्टीकरण आहे, सुखशांतीचे फाउंडेशन पवित्रता आहे. जी मुले नवचनकर्म तिन्ही मध्ये पवित्र बनतात तीच महान आणि परमपावन असतात. जिथे पवित्रतेची शक्ती आहे तिथे सुखशांती स्वतःच आहे. पवित्रता ही सुखशांतीची माता आहे. पवित्र आत्मे कधीही उदास होऊ शकत नाही. ते बेगमपूरचे बादशहा आहे. त्यांचा मुकुट देखील वेगळा आणि सिंहासन देखील वेगळे आहे. लाईटचा ताज पवित्रतेचीच निशाणी आहे. स्लोगन आहे, मी आत्मा आहे, शरीर नाही. याचे चिंतन करणे हेच स्वचिंतन आहे. ओम शांती.